नवीन वीज कनेक्शन घेणाऱ्यांसाठी आता महावितरणने आपल्या कार्यपद्धतीत महत्त्वाचा बदल केला आहे. त्यामुळे आता अर्ज करतानाच ग्राहकांना झटपट वीज कनेक्शन उपलब्ध होणार आहे. महानगरांसाठी तीन दिवस, शहरांसाठी सात दिवस आणि ग्रामीण भागात पंधरा दिवसात कनेक्शन मिळणार आहे. मीटरसाठी अर्ज केल्यापासून कनेक्शन दिल्यापर्यंत संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली आहे. यामध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक टप्प्यावर देखरेख करण्यात येत आहे. तुम्हालाही नवे मीटर हवे असेल तर महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर गेल्यानंतर इंग्रजी किंवा मराठी भाषा निवडा. त्यात नवीन जोडणीची मागणी करणारे पेज ओपन केल्यानंतर अर्ज करता येते. कागदपत्र देखील जोडण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. मंडळी, ज्या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाही म्हणजे खांब उभारून व तारा जोडून वीज पुरवठा करायचा आहे, तिथे नव्वद दिवसात वीज जोडणी देण्याची कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे मंडळी, आता पूर्वीप्रमाणे नवीन वीज जोडणीसाठी प्रतीक्षा करावी लागणार नसून त्वरित कामकाज पार पडणार आहे.